बॉलीवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी कुंद्रा आणि तिचा पती व्यावसायिक राज कुंद्रा पुन्हा एकदा कायदेशीर अडचणीत सापडले आहेत. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ईओडब्ल्यू त्यांच्यावर एका मोठ्या फसवणुकीच्या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी त्यांची आता बंद झालेली बेस्ट डील टीव्ही private limited या कंपनीत गुंतवणुकीच्या नावाखाली मुंबईतील एक व्यावसायिक दीपक कोठारी यांची साठ कोटी रुपयांहून अधिक रकमेची फसवणूक केली आहे. हा गुन्हा बुधवार, ऑगस्ट तेरा, दोन हजार पंचवीस रोजी जुहू पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता आणि त्यात सामील असलेली रक्कम दहा कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याने तो ईओडब्ल्यूकडे वर्ग करण्यात आला आहे. तक्रारदार दीपक कोठारी यांनी त्यांच्या तक्रारीत सांगितले की दोन हजार पंधरामध्ये राजेश आर्य नावाच्या एका व्यक्तीने त्यांना राज कुंद्रा आणि शिल्पा शेट्टी यांच्याशी ओळख करून दिली होती. त्यावेळी हे दोघेही त्यांच्या बेस्ट डील टीव्ही कंपनीचे संचालक होते. कोठारी यांच्या म्हणण्यानुसार, या जोडप्याने त्यांच्या कंपनीसाठी इंडियन रुपी पंचाहत्तर कोटींचे कर्ज मागितले होते, परंतु नंतर त्यांनी जास्त कर टाळण्यासाठी कोठारी यांना ती रक्कम गुंतवणूक म्हणून देण्यास पटवून दिले.